चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
काय केलं, नगरहून नाशिकहून फोन येतात, डख साहेब गुजरातला पाऊस कधी मुसळधार होईल. मी म्हणलं गुजरातला पाऊस आला, ते म्हणले काय होईल आमचं टमाटे आणि वांगे काय झालं की शंभर रुपयालाच कॅरेट चाललंय. मग म्हणलं गुजरातला पाऊस पडला तर ते म्हणतात की आमचं कॅरेट आठशे रुपयाला जातं. मग मागं एक चक्रीवादळ गुजरातला जाणार होतं, मग मी त्यावेळेस मुद्दाम उल्लेख केला, गुजरातमध्ये चार दिवस चक्रीवादळ घिट्टे आणणार आहे आणि तिथं पाऊस पडणार आहे, आणि मग नंतर आता भाव वाढलेले. असा फायदा मी शेतकऱ्याचा करत असतो. तसेच वीट भट्टीवाल्याचा फायदा करतो. वीट भट्टीवाल्याचा पावसाचा काही संबंध आहे का? आहे. तुम्ही काय करा, तुम्ही तरी माझा मेसेज उन्हाळ्यामध्ये बघत नाही, पण जितके वीट भट्टीवाले मी तितक्याला वाचित असतो, कारण की त्या नेमक्या वीट भट्ट्या उन्हाळ्यामध्ये चालू असत्या आणि अचानक पाऊस येतो आणि त्यांना सतर्क करतो. मला दररोज माझा मेसेज जर नाही पाऊस आला की वीट भट्टीवाले माझ्या घरी सकाळी सकाळी येतात, म्हणजे पाऊस येणार असला तर आधी सांगावं. मग मी काय करत असतो, आधी त्यांना कल्पना देत असतो, म्हणजे ते देखील नुकसान वाचतो. तसेच वाळू टेंडरवाल्याचं एक नुकसान, वाळू टेंडरवाले मी.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.